मम्मी.
अरे अर्धा किलो मिरच्यांचे देखील मोराला किती टाइम लागले घरात न्यायचं वरती तर. ये बघ ये.
आणि मी इडली आणि हे घेऊन आलो इकडं वडा. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेली आहे आणि मम्मी इकडं बाबांशी फोनवर बोलतात आणि जेवायचं काय काय माहिती आता पप्पांना काय बनवायचं. मी जेवतो ना तर नाही पण जेव, सोमवार आहे आज. तर चला बसतो आता. तिथे आले आता इडलीवाला भैया, तर तिथं चाललो मी आता इडली आणायला. आणि मी इडली आणि हे घेऊन आलो इकडं वडा. मम्मीने बनवला आता लोणचा मस्तपैकी कच्च्या आंब्याचा. मम्मी. आणि इकडं आहे ना मी घेतली रूम साफ करायला. पहिले पंखा पुसून घेतला, त्याच्यानंतर एक स्प्रे मातनं त्या पुसल्या आणि आता पुसतं यांची शेजारी तिकडून तो सामान करायला सांगितलं जे जाळीन ठेवायला. तर सगळं आता कसं नीट. इकडं आहे ना माझी रूम साफ वगैरे ते वगैरे पुसलं सगळा झाला, फॅन वगैरे पण झाला. आणि मी आता इकडं बसतो. तर चलो. आणि इकडं मी माझे बावले ठेवले, पर्पल, पिंक आणि व्हाईट. Good evening. तर मी आता तयारी वगैरे केली आणि आम्ही चलो फेस वनला, कारण की सोंटा भाऊना काहीतरी आणायचं आहे, कारण की आज आहे सोंटा भाऊंचा बड्डे. चला. आणि पहिले इथे किती मी केला होता. तर मी पप्पांना दिला चाय बनवून. आम्ही आलो फेस वनशी जाऊन तिकडं कपडा आणलं आणि मम्मी इकडं सोलताना लसूण. मम्मी दुधाचा चहा दिलाय. ताईंचा फोन आलाय आणि मी घेतलं बिर्याणी. आणि याला मगाशी दिलं जेवायला. दुसरा भात पण घेऊन झाला तरी आम्ही काय ब्लॉगमध्ये दाखवला नाही. मी खातोय. आणि इकडे आमची मशरूम डाळ पण होते. तर ठीक आहे, इथं मुगाची डाळ आहे. नंतर हे सगळं आटपते मी. मी घेतला जेवायला, म्हणजे अर्धी भाकर खाते कारण की गरम गरम भाजी झाली. आणि एक केस सेट करताना माझा मोबाईल मी परत काहीतरी विसरलेला आहे, बाहेरच आहे, बघू चला. आणि मम्मी इकडं बसल्या उपासना करायला. माझा मोबाईल. आम्ही आहे ना तयारी वगैरे केली आणि चालू नाणी सांगते इथं. तर चला, तयारी म्हणजे काही नाही, लिप्स के निकले हम. चलो. आणि इकडे आहे ना आम्ही आता केक ठेवलं सगळं. इकडे बसले
त्याला पण पंधरा लागेल ना
आणि बर्थडे बॉय पण आमचा आलेला आहे.
मोठे बाई आमचा रागलेला आहे.
तुमच्या बर्थडे बॉयला बॅट पडली बॅट. हा? हे झालं, पण खाली गेली आता.
इकडं आहे ना आता मी केक कापायला घेता. पहिले मम्मी ओवाळतात.
तुला नको ब्लॉग्स मध्ये.
<laughs>
बॅट नाही भेटली.
रसमलाईचे रस
ना बॅट भेटली बॅट सांगितली जावं ना आता सीझन संपली ना बॅटिंगची.
सांगितलेली.
जावं स्वतः बोललो ना भेटू बॅट. जा गं.
पाचवा कोण ओवल?
हा बाबा तिकडं बघ बाई दिसतो बघ आधी. बाई गीत बघू किती उडायले इकडं बघ इकडं बघ ते
बोललो ना. Happy birthday to you, happy birthday dear बाबा. पप्पांना भरवायला पाहिजे होतं, मम्मीला भरवायला असं नाही पाहिजे.
पप्पा पण येतो, पप्पा पण येतो.
आणि इकडं आहे ना आम्ही सगळे आता बसलो जेवायला.
मी नाही बसलो.
नाही, या बड्डेला नाही आलेलं, हे काय आलं?
मी जेवायला.
हम्म, जेवायला आलं फक्त ते. सगळे आता बसले जेवायला इकडं. आमच्या सगळ्यांचा जेवण झाला आणि आम्ही इथं बसलो आता सगळे केक खावायला. आणि आताच आहे ना मी बड्डेशी, म्हणजे मग असं झालो आम्ही बड्डेशी. आणि आता हे काय अजून आलं नाही तोपर्यंत सेजल ताई आलं ना चल झोपाळा. तर चला लाईटा बिटा घालवतो आणि गपचूप आम्ही झोपता, कारण की यांचे यांचे सकाळचं तीन चार म्हणजे रात्रीचं दोन तीन चार असं वाजतीलच, तर आम्ही येतो आता झोपून. तर bye bye. Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे आणि मम्मी बी मिरच्या चाललेल्या आम्ही खाली, कारण की उन्हान टाकायच्यात वाटतं. तर चला, आणि सजल ताईंना पाठवले दुकानावर. इकडे आहे ना मम्मी घेतला मसाला कुटाला, त्यावर सगळं सामान
कुटाला नाही इथला वालवाला.
कुटायला घेतलाय ना नवीन मसाला, ते बरं सुकत लावायचा असा, समजला?
हम्म.
आता सगळ्या पहिला मी फोडताव आणि टाकता याच्यात. आणि याच्यात ना मी सगळं मसाला ठेवलं, म्हणजे खडा मसाला आणि सजलताई बी गोलं बनवत ठेवलेलं त्या घेऊन चालता मी आता आपल्याला. आणि आता आहे ना मी चाललो इथं बाहेर, कारण की पार्सल आलंय मी मागवलेला, म्हणजे मावडीला हे मागवलेलं लॉंग असं वन पीस होतं, ते आलं नाही वाटतं त्याला. आणि इकडे आहे ना मी आता पार्सल घेऊन निघलो, तर चला. पार्सल आलाय तो आता मी करते ओपन. आणि इकडं काय बोलता सर, कितीला आलेत तुम्ही? कितीला आलेत? हम्म, कधीच टायमिंग माहिती नसतं ना. मी पण बसलो जेवायला आणि एक इथे लावली टीव्ही आणि पाठी कटकट कटकट लावली. आम्ही आहे ना आता शेतान आलो मिरच्या घालायला, तर चला. हॅलो
अरे अर्धा किलो मिरच्यांचे देतो मोराला किती टाइम लागणार घरात न्यायचं वरती तर. ये बघ ये.
पाच ते सहा.
पाच सहा किती आलं? अकरा.
किती किलोचा सामान झाला मम्मी? यो किती किलोचा मसाला आपला होईल?
चार किलो, पाच किलो.
पाच किलो होईल.
हं.
हे बघ कशी मोरली.
मिरच्या चार किलो आहे.
आतमध्ये बघा हे ऑरेंज ऑरेंज
खोलून बघला. घे, दोन झाल्या हो.
आणि हे शेंडे बघ कसं गॅलरी बघा.
पाच झाल्या.
आओ नीचे आओ भैया. काय
नऊ नऊ झाल्या मम्मी. दहा आणि अकरा.
<laughs>
वर
मस्त ना त्या.
या कसले आहेत?
त्या मोरली त्या नको मोर.
आणि या काहीतरी चाललं ना वाटतं, बघते आपण. हे कुठेतरी चाललं. ओ आलं का खाली? बरं खाली येताव का मग काय
अरे उन्हाची कांदी संध्याकाळचं यायला पाहिजे.
देखत ओराला
झालं देतो सगळ्यांचं मोरली येतो तुझ्याच
कुठं यावा या मिरचीला या
या जराशाच होत्या डेको तोराशा.
तिथं मोडलं काय ना.
घे.
येत येत अजून.
तिकडे नाही चला ते वरती वरती वाढतून ते
चला
नुसता वास सुटतो नको.
कळलं.
हात धुवा हो साफ.
असं गेड नाकाला
त्या दिवशी आलू झालेशी पेपर येऊन नाटक गायलून ढोलेला असा
यो द्या, यो थाला द्या,
तो काला दिसते
तापला असेल जाम.
द्या.
मिरच्या भरे घेतात.
दादाची चप्पल घालून आला, दादा वरती शोधलो चप्पल. आणि पप्पा पण आला आता. आणि मी घेतलं इकडं भाकऱ्यांची खोई.
बोलो खायला काम बोलो आपको तुम्ही.
आणि मम्मी बघा काय ना सेजल ताई,
चैत्रालीने नवीन धंदा सुरू केले बरं. चैत्रालीने नवीन धंदा सुरू केले गोल्यांचा.
काही ना सेजल ताई, मेड बाय सेजल ताई. आणि इकडे मी आता घेते पीठ मळून. आणि इकडं आहे ना आम्ही घेतलं मगाशी ते बनवत ठेवलेलं गोल खावाला, लागल्यानंतर घालतो सगळे खातात इकडं. सेजल ताई, मम्मी, इकडं पप्पा पण खातात. आणि इकडे यांचा सिरियल चालू आहे. चला आपण आतमध्ये. आणि इकडं आहे ना पप्पा वडापाव आणला आणि तुम्ही इथनं घेतलाय खावाला. इकडं बघ, अरे ब्लर चालू
आणि मम्मीने ना चिकन मसाला बनवले. मी बसलो जेवायला आणि भाजा मसाला खाते. उपाशी पाहुणी
जेवतो मी.
जेवताय मस्त की. आम्ही आता दमा जायचे खारघरला.
आणि आम्ही आहे ना घरातून तयारी वगैरे करून निघलेलो. आणि ब्लॉग बघा गाडीन गेला कोणी आठवणीच ना. आणि आम्ही आता आलो हिरानंदनीला अशीच फिरत फिरत फिरतो आता सध्या इकडंच. आणि आम्ही आता आलो रोलवाले आईस्क्रीम घेवायला आणि इकडं बसलो.
फ्रेश.
काय बोलता, हम दोन्ही शेअर करी बाबा. इकडं माझी चॉकलेट आणि यांची मँगो आईस्क्रीम आली. आणि आम्ही आता खावायला बसलो. बसू चला ना खावायला. आणि आम्ही आहे ना येऊन आता इकडं बसलो आईस्क्रीम खात खात मस्तपैकी हिरानंदांच्या समोर. चा ब्लॉग मी इथं सेंड करतोय. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.